बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ मराठी साहित्यिक ग.दि.माडगूळकर लिखित एक कथा, तांबडी आजी. एकोणीसशे पंचेचाळीस सालच्या मे महिन्यातली गोष्ट. धाकट्या भावाच्या लग्नासाठी मी कोल्हापूरहून मानदेशाकडे निघालो होतो. आजच्यासारखी प्रवासाची सरळ सोय त्या काळी झालेली नव्हती. दहा ठिकाणी उतरून थटत थटत मुक्कामावर पोचण्याची कटकट टळावी म्हणून मी थेटपर्यंतच एका भाड्याची मोटर केली होती. गाडीत लोकसंख्या फारशी नव्हती. मी, बायको आणि दोन छोट्या मुली, ड्रायव्हर एक पाचवा. माझी एकुलती एक मावशी वाटेवरच भिवघाटाच्या आसपास असलेल्या एका खेड्यात राहत होती. तिला मी आधीच लिहिलं होतं, ठरल्यावेळी भिवघाटाच्या तोंडाशी थांबते, जाताना मलाही घेऊन जा, असं उत्तर तिनं धाडलं होतं. भिवघाटाच्या तोंडाशी पोचायला आम्हाला संध्याकाळचे चार वाजले. ठरल्याप्रमाणे मावशी तिथे उभी होती. कमरेवर हात ठेवून ती आमच्याच गाडीची वाट पाहत होती. तिच्यापाशी सामान सुमान फारसे नव्हते. एक गाठोडे होते, ते ड्रायव्हरने गाडीच्या डिकीत सारून दिले. एका पोरीला मांडीवर घेऊन मी ड्रायव्हर शेजारच्या सीटवर बसलो. मावशी आणि कुटुंबिनी ऐसपैस मागे बसल्या. एक पोर त्या दोघींच्या मध्ये मावले. पोचवीत आलेल्या गाडीवानाला मावशीने निरोप दिला. गाडी हलली, घाटाच्या उतरणीला लागली. घाट म्हणजे डोंगरातील वाट होती इतकंच. ती वाट उतरणं चढणं मोटारीसारख्या वाहनाला अवघडच होतं. ड्रायव्हर बेताने हाकीत होता, तरी हिसके दचके बसतच होते. बोलक्या स्वभावाची मावशी खरं तर त्या रस्त्याच्या चढ उतारावर काही भाष्य करायची, पण भीमाशंकरचे देऊळ मागे पडले तरी ती एक अक्षर बोलली नाही. का ग मावशी, बोलत का नाहीस? न राहून मीच विचारलं. द्वाड मन कष्टीच झालंय रे, मावशी म्हणाली. का ग? भाल्याचं लग्न होणार, तुला आईला दुसरी सून येणार, आणि मग कष्टी ग कशासाठी? लाल कृष्णा मास्तर आले होते जरंडीला. कृष्णा मास्तर आमच्या गावचे? हम्म. मग त्यांनी काही भलतीच बातमी सांगितली. कसली? मी चमकूनच विचारलं. घाबरण्यासारखं काही नाही त्यात, पिकलं पान गळायचंच. कोण? कुणी आजारी आहे का गावाकडं?
होय रमेल. कोण? ती खालच्या वाड्यातली म्हातारी मथू काकी. मथू काकी एवढ्याने चटकन माझ्या लक्षात आलं नाही. खालच्या वाड्यातली सारी म्हातारी माणसे मी ध्यानात आणू लागलो. मला ठीकपणे स्मरत नाही हे मावशीच्या लक्षात आलं असावं. मला चटकन बोध व्हावा म्हणून ती म्हणाली, तांबडी आजी रे तुझी. आत्ता मला बरोबर आठवलं. तांबडी आजी, गोऱ्या पान रंगाची, मुळातच बुटकी, त्यात वाकलेली, सुरकुतलेल्या तोंडाची, लोंबत्या कातडीच्या दंडांची. ब्राह्मणवाड्यातली सारी मुलं तिला तांबडी आजी म्हणायची. तिच्या अंगावर नेहमी लाल आलवणच असायचं. मुलात खेळण्याचा तिला भारी छंद. कित्येकदा तरी आम्ही तिच्या घरी जायचो, लाह्यांचं पीठ खायचो. तिचं वय काय असेल ग मावशी? मी विचारलं. मस्त नव्वदीला आली असेल. आता गेली तर काही नवल नाही, पण दहा दिवसातली पडते. भाल्याच्या लग्नाचा मुहूर्त. इतकी आजारी आहे तर रे? मास्तर सांगत होता अगदी घटका घातल्या आहेत. म्हणून तर मी एकटीच निघाले. राम लक्ष्मणांना म्हटलं, तुम्ही नका येऊ रजा घेऊन, कदाचित मुहूर्त पुढेच पडल. शरीर प्रकृती चांगली होती ग तिची? चांगली नसायला काय झालं, ठेवणीची साडी पिढ्यान पिढ्या टिकते. म्हणजे? अरे फार तरुणपणी नवरा गेला होता तिचा. भास्कर बाबा म्हणून होता. फक्त तीन मुलं झाली, आप्पा, बापू आणि एक मुलगी मनू आत्या. मुलं लवकर व्हायची त्यांच्या काळात. नवरा गेला तेव्हा वीसेक वर्षांची असेल मथू काकी. दिसायची फार सुरेख म्हणे तरुणपणात. तुझ्या आईच्या पाठराखणे आली होती मी. चांगली सालभर राहत होते तुमच्या गावात. तेव्हा पाहिलेली तिला. तेव्हा ती चाळीशीला आली होती. पण साऱ्या गावात बाई नव्हती दाखवायला तिच्यासारखी. दुधाण्यावरल्या बोक्यासारखी दिसत होती गुबगुबीत. पोत्या बित्या तेव्हापासून वाचत होती का ग? काय की बाई, आम्हाला पुष्कळ पुराणातल्या गोष्टी सांगायची ती. काहीतरी आठवल्यासारखं होऊन मी मध्येच हसलो. मावशीनं विचारलं, का रे हसलास का? एकदा बरं का मावशी, तांबड्या आजीनं आम्हाला कर्णाची गोष्ट सांगितली. सांगण्याच्या ओघात ती म्हणाली, सूर्य कुंतीशी रममान झाला. मी विचारलं, रममान झाला म्हणजे काय? तशी ती भयंकर चिडली. गोष्ट अर्धीच सोडून उठून गेली म्हातारी. व्रात्यपणाच केल्यावर काय करेल बिचारी. बाकी ती होती तशीच म्हणा.
तशीच म्हणजे? मावशी काही बोलली नाही. मीच सांगू लागलो. सोवळं ओवळं फार असायचं तिचं. फार कर्मठ होती. कपाळावर कानशिलावर मुद्रा लावायची. एकीकडे रमलं नाही म्हणजे दुसरीकडे मन गुंतवतं माणूस. तिच्या आयुष्याची तशी चित्तरकथाच आहे. मावशीला कथनाची उबळ आली असल्याचं मी ओळखलं. रस्ताही बराच कापायचा होता. मुलं बसल्या जागीच पेंगत होती. मावशीच्या सुनेचे विमान तर पार अंतराळात पोचलं होतं. ती बसल्या बसल्याच गाढ झोपी गेली होती. ड्रायव्हर डोळ्यात तेल घालून गाडी हाकीत होता. त्याचे आमच्याकडे मुळीच लक्ष नव्हते. मावशी तांबड्या आजीची कथा सांगू लागली. मी लक्षपूर्वक ऐकू लागलो. अरे, ही श्रीमंताघरची सुरेख मुलगी इथं तुमच्या किळसवाण्या खेड्यात आली. नवरा एक नंबरचा बाहेर गेली. भर दिवसा घरात नाचे आणून तमाशे करायचा. तीन लेकरं झाल्यावर तो गेला मरून. घरची शेती होती, तिच्या बळावर हिनं पोरं लहानाची मोठी केली. पण तीही तसलीच. बापू कसला तरी घाणेरडा रोग होऊन मेला, माहीत आहे तुला? धाकटी लेक लग्नाच्या आठव्या दिवशीच विधवा झाली. तिनं गावात काय काय धंदे केले सहाऱ्या जगाला माहीत आहे. कोण्या शिंप्याजवळच राहिली होती म्हण पंढरपूरला जाऊन. बापरे, मग तर काय. हे सगळं सोसून ती म्हातारी इतकी धार्मिक आणि कर्मठ राहिली हे नवलच का नाही? राहत होत्या बाबा जुन्या बायका. त्यांच्या पूर्वीच्या पिढीतल्या बायका चित्तेत उभा राहून जळत होत्या. या या चित्तेत उभ्या राहून जगल्या, एवढाच फरक. तू अलीकडं कधी भेटली होतीस तांबड्या आजीला? नाही बाबा. तू? त्यालाही झाली तीन चार वर्ष. आमचं लग्न झालं होतं तेव्हा गेलो होतो पाया पडायला म्हणून. हिच्या तोंडावरनं हात फिरवला म्हातारीनं. मावशीशी बोलताना मी थांबलो. माझ्या लहानपणी पाहिल्या ऐकलेल्या तांबड्या आजीच्या अनेक गोष्टी पण आठवू लागल्या. शेजारच्या चोपडी गावी कुणी एक अवलिया साधू आले होते. शंभर दोनशे कोसावरनं माणसं त्यांच्या दर्शनाला येत होते. आमच्या गावातल्याही बैलगाड्या जाऊ लागल्या. ब्राह्मणवाड्यातल्या साऱ्या ब्राह्मणीही एके दिवशी गेल्या. त्या साधूनं एकीलाही दर्शन दिलं नाही म्हणे. तांबडी आजी गेली नव्हती. त्या साधूनं बायकांचा अवमान केल्याचं ऐकल्यावर मात्र ती हट्टानं त्याच्या दर्शनाला गेली. अनुवानी पायानं गेली. लोक वाट अडवीत असता थेट त्याच्या पर्णकुटीत गेली. सेवेला लागली. तोंडातून चकार शब्द न काढता त्या साधूनं त्या म्हातारीची सेवा घेतली. पंधरा वीस दिवस त्या साधूची सेवा चाकरी करून ती जेव्हा परत यायला निघाली तेव्हा साऱ्या चोपडीकरांनी म्हातारीच्या पायांचं दर्शन घेतलं.
मारुतीच्या देवळात कुणी सत्पुरुष उतरले होते. ते नित्य नियमाने ज्ञानेश्वरीवर निरूपण करीत. एकदा एका ओवीवर ते अडले. त्याचा त्यांनाच अर्थ विशद करून सांगता येईना. तांबडी आजी पुढे झाली. देवळापुढचे सारे पटांगण माणसाने फुललेले होते. म्हातारीने त्या साऱ्यांना थक्क करून टाकले. त्या ओवीचा अर्थ इतक्या सोप्या भाषेत समजावून सांगितला तिने की त्या सत्पुरुषाने माऊली म्हणून सर्वांसमक्ष तिला दंडवत घातला. एके साली गावात अवर्षण झालं. जमिनीला भेगा पडल्या. ओढे विहिरी कोरड्या ठणठणीत पडल्या. घराघरातल्या आडांना मोकळ्या पेवांची कळा आली. चाऱ्या वाचून गुरे ढोरे तडपडून मरायला लागली. माणसे चिंचेचा पाला ओरबाडून खाऊ लागली. तांबड्या आजीने माळावरचा महादेव पाण्यात बुडवला. तीन दिवस तीन रात्री एकटीने पारोळ तळ्याचे पाणी देवाच्या गाभाऱ्यात नेऊन ओतले. शिवालयाचे दगडी गर्भागार एखादा हंडा भरावा तसे भरले. शिवाची पिंडी बुडली मात्र आभाळात मेघ दाटले आणि अमृताच्या चुळा टाकीत वरुण राजा आला. त्या साली गावच्या जिरायत शिवाराने मंगळवेढ्याच्या मुस्कुटात मारली. तांबड्या आजीला गावातले लोक फार मानित. तिच्या घरात तिची अवस्था काय होती ते कुणासच माहीत नव्हतं. आम्हा मुलात ती रमायची, फार रमायची. एकदा तिने आम्हाला एक गमतीचा उखाणा घातला होता. दूर परसदारी तुळशी वृंदावनाच्या कट्ट्यावर आम्ही सारी मुले आणि आजी एकटी असेच बसलो होतो. उखाणे घालण्याचा खेळ सुरू झाला होता. आजीचा उखाणा मला आठवला. दार दपटलं, पोर आपटलं, दिवा मालवला आणि काम चालवलं. आजीचा तो उखाणा कुणालाच सुटला नाही. जाणत्या पोरी होत्या त्या हळूच परसदारानं पळून गेल्या. आजी म्हणाली, गाढव आहेत पुरी. अरे भाकरी करताना नाही का एक भाकरी चुलीशी लावावी लागती, एक भाकरी तव्यावर आपटावी लागती, एक फुंकर चुलीतल्या जाळावर घालावी लागती. हम्म थापटण्याचं काम परत सुरू करावं लागतंच ना. उखाण्यावरून उखाणा आठवला. आवळी भोजनासाठी आवळीच्या रानात गेलो असताना तांबड्या आजीने साऱ्या बायकांना एक असलाच विचित्र उखाणा घातला होता. उंचाली बाई तिची एवढाली थानं. बायका भ्यायलेल्या साळुंक्यासारख्या आपापसात कलकल करू लागल्या. उखाण्याचे उत्तर कुणाला सुचले नाही. आजीनच मग सांगितलं, अगं साळकायानो, मानदेशाच्या उन्हात जन्म जळले तुमचे. नारळाचं झाड कधी पाहिलंय काय? ते असंच असतं. उंचाली बाई एवढाली थानं.
तांबड्या आजीच्या अशा अनंत आठवणी माझ्या मनात येऊ लागल्या. मावशीने सांगितलेल्या तिच्या चित्तरकथेचे रंगही त्या आठवणीत मिसळले. त्या एवढ्याशा खेड्यात वाढून वाढून पडायला झालेली ती जाई जुईंची मंडपी आता कोसळणार होती. जाता जाता तिच्याकडून एक अडवणूक होणार होती. मला वाटत होतं असं घडू नये. तांबड्या आजीला मरणही मानाचे यावे. उदबत्ती उभी जळून जाते, पण तिचा सुगंध कितीतरी वेळ दरवळत राहतो. तांबड्या आजीला तसले मरण यावे, उदबत्तीचे मरण यावे, कापूरवडीची अखेर लाभावी. तांबड्या आजी संबंधीची बोलणी आणि तिच्याच विषयीचे विचार यात किती वेळ गेला कुणास ठाऊक. गाडी केव्हाच घाट उतरून रस्त्याला लागली होती. सूर्य मावळतीला गेला होता. मावळती दिशा तांबड्या आजीसारखीच वाकली होती. थोड्याच वेळात तो तांबडा प्रकाश सूर्याच्या म्हाताऱ्या ज्योतीसह नाहीसा होणार होता. माळावरचा गार वारा कानांना झोंबू लागला. माझेही डोळे भारावले. बाकीची मंडळी कधीच झोपी गेली होती. मांडीवरले पोर माझ्या छातीवर डोके टेकून पार झोपी गेले होते. मीही थोडा वळलो. उजवा हात सीटच्या पाठीवर लांब केला आणि त्याचेच उसे करून झोपलो. ड्रायव्हर दृष्टी एकटक लावून गाडी चालवीत राहिला. गावी पोचलो तेव्हा रात्रीचे बारा वाजले होते. आमच्या वाड्यापुढे जाऊन गाडी थांबली. घरातल्या साऱ्या सोप्यांवर कंदील जळत होते. खोल्यांतून समया तेवत होत्या. लग्नाच्या निमित्ताने जमलेले गावोगावचे सगळे सोयरे तट्ट जागे होते. झोपलेली मुले तशीच खांद्यावर टाकून आम्ही वाड्यात गेलो. आई कुठे दिसे ना? मावशीने कुणाला तरी विचारले, ताई कुठे आहे? खालच्या वाड्यात. खोलीतून उठून बाहेर येत स्वतः नवऱ्या मुलानेच उत्तर दिले. कसे आहे मथू काकीचं? जगतही नाही आणि मरतही नाही. म्हणजे? खांद्यावरच्या झोपल्या मुलीला अंथरुणावर ठेवीत मी विचारलं. अहो, सकाळपासनं गाव जमून बसलंय खालच्या वाड्यापुढं. वाडीची भजनी मंडळी आली आहेत. नेण्यासाठी विमानाच्या आकाराची ताटी सुद्धा तयार झाली. म्हातारीचं प्राण जाता जात नाहीत. मावशी, मी म्हणालो, चल आपण जाऊन येऊया. चल, मावशी म्हणाली. चुळा देखील न भरता आम्ही दोघे तसेच निघालो. लगबगीने खालच्या आळीला गेलो. अंगणभर माणसं बसून राहिलेली होती. सर्वजण आळोखे पिळोखे देत होते. खरोखरच वाडीची भजनी मंडळी आलेली होती. खरोखरच विमानाच्या आकाराची ताटी तयार होती.
अंगणातून वाट काढीत काढीत आम्ही दोघे आत वाड्यात गेलो. अंगण सोपा मागे टाकून आजाऱ्याच्या खोलीत गेलो. खोलीच्या तोंडाशी चिक्कार गर्दी होती. त्या गर्दीतून आत जाऊन मरत्या म्हातारीचे अखेरचे दर्शन घ्यावे म्हणून आम्ही त्वरा केली. पुढे झालो. एवढ्यात केवढा तरी मोठा हशा कानावर पडला. आमच्या आश्चर्याला सीमा राहिल्या नाहीत. एक सतीत्वाला गेलेली म्हातारी मरू घातली आहे आणि तिच्या मृत्यूशय्येशी जमलेली माणसे हसत आहेत. काय आहे तरी काय? माणसांना मागे लुटून मी आत डोकावलं. तांबड्या आजीला दोघा चौघांनी धरली होती. अर्गिनीचा प्रकाश आजाऱ्याच्या साऱ्या खोलीवर पडला होता. ती मरणोन्मुख म्हातारी जोर जोराने उसळत होती. वाताच्या झटक्यात बडबडत होती ती. त्या बडबडला काही धरबंधच नव्हता. अरे मला सोडा, सोडा मला, मला नाचायचं आहे. डोलचीवाल्या मार तोडा मार, शाबास. छबीदार कुणाची छान, नवती भर जवान, पुसारे आली कुठून? स्वरूपाची तुटती तारे, कडाडकड विजवा तुटतील तुटून. भले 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 हलीव कांडक्या. ती सुवळी म्हातारी तमाशाच्या कनात येथील बोली बोलली. नेमक्या धाटणीने बोलली. पुन्हा एक हास्याचा कल्लोळ उसळला. सीमा ही होती की त्या हसणाऱ्या मंडळीत तांबड्या आजीची नातवंडेही भाग घेत होती. पांढऱ्या केसांची विधवा मनुआत्या तोंडाला पदर लावून फिदी फिदी हसत होती. म्हातारीने परत एक उसळी मारली. आपल्या लेकीचं नाव घेऊन ती ओरडली, मने मने, आपण दोघी मिळून एक बाबा ठेवूया. पांडवांची द्रौपदी आळीपाळीनं पाचांना भोग देत होती ना, आपण दोघी एकाला देऊया. पुन्हा एक हशाचा फवारा उडाला. म्हातारीचं अंग थोडं सैल पडल्यासारखं झालं. घसा बसल्यासारख्या स्वरात ती ओरडू लागली. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यांनी पाहीन रूप तुझे. पुन्हा तिनं उसळी मारली. अनेकांनी तिला आवरण्याचा प्रयत्न केला. पुन्हा सुरू झालं. जाईचे लाविले झेले तुझ्या ग न्हानाच्या मखरा. पुन्हा हशा उसळला. मला ते म्हणणे ऐकवे ना, ते दृश्य बघवे ना. म्हातारीचे अंग परत सैल पडले. परत बसक्या आवाजात सुरू झाले. दामाजी पंतांचे काढले दिवाळे, सुळी दिली बाळे मारुतीची. कुठला मारुती आणि कुठली बाळे, त्या बडबडणीला धागाच नव्हता. तांबड्या आजीचा अखेर बघणे मात्र अगदी अशक्य झाले. मनाचा दगड करून मी बाहेर पडलो. मावशी दूर चांदण्यात जाऊन लिंबाखाली उभी राहिली होती. गहिवरल्या आवाजात मी तिला विचारलं, मावशी काय ग हे? मावशी शांतपणाने म्हणाली, काही नाही रे बाळ, आत्मा कुडीशी भांडतोय. पिकलेल्या फळातनं खरं तर रस गळतोय, शेवरीच्या फळातनं काय गळायचं? हा सारा कापूस उडतोय, कापूस कापूस. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.